अशा दोन भांड्यांबद्दल मी तुम्हाला आज माहिती दिली आहे आणि ही भांडी ना तुम्ही गिफ्ट देण्यासाठी पण वापरू शकता. एकदम भारी ऑप्शन आहे, त्यामुळे पाहुणे देखील खुश होतील. कोथिंबीर बघा किती भारी दिसते ना. पिठाचं आणि कोथिंबीरीचं अगदी योग्य मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा आवाज येतोय ना, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. आणि वरचे तीळ बघा किती सुंदर दिसतायत, मस्त दिसते वडी, अगदी सुंदर, सुबक आणि चविष्ट. एकदम भारी झाली आहे बघा वडी आणि चवीला एक नंबर आहे. हा, तुम्हाला बेसन न वापरता कुरकुरीत खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवायची आहे तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजनी कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील अगदी पारंपरिक पदार्थ म्हणजेच कोथिंबीर वडी, तुम्हाला मी कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. एकदम खुसखुशीत तितकीच कुरकुरीत आणि आतून छान अगदी सॉफ्ट अशी आजची कोथिंबीर वडीची रेसिपी आहे. पण बेसन न वापरता, अजिबात बेसनचा वापर न करता एकदम खुसखुशीत वडी होण्यासाठी काय करायचं हे देखील आजच्या व्हिडिओ सांगितलेलं आहे. म्हणूनच तुम्हाला मी आज ज्वारीचं पीठ वापरून ही कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी अशी आजची रेसिपी आहे. कोथिंबीर आणि पिठाचं प्रमाण किती घ्यायचं हे देखील आजच्या व्हिडिओ सांगितलेलं आहे. त्यामुळे खुसखुशीत आणि कुरकुरीत एकदम परफेक्ट अशी कोथिंबीर वडी तयार होते. तुम्ही नवशिके जरी असाल ना तरी पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशी कोथिंबीर वडी बनवाल आणि सगळ्यांना आवडणार, म्हणजे ताटाची शोभा वाढवणारं, जेवण अगदी परिपूर्ण करणारं अशी कोथिंबीर वडी. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्या अगोदर आज मी तुम्हाला अशा एका भांड्याची ओळख करून देणार आहे की जे ऑल इन वन आहे, ज्यामध्ये तुम्ही ढोकळा, उकडीचे मोदक, कोथिंबीर वडी, अळूवडी, मोमोज, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्यामध्ये वापरू शकता. अशा एकाच भांड्याची तुम्हाला मी आज ओळख करून देणार आहे. म्हणजे ह्या सर्व पदार्थांसाठी ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची अशी भांडी घ्यायची गरज नाही, एकच भांडं खरेदी करायची आणि असे तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ बनवायचे. हे बघा, तर हा आहे इंडस व्हॅलीचा स्टेनलेस स्टील स्टीमर. असं हे मोठं भांडं तुम्हाला यामध्ये मिळतं आणि 4 लिटरचं आहे. जास्त प्रमाणात इडल्या म्हणा, ढोकळा म्हणा एकाच वेळी तुम्ही बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला 5 वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स मिळतात. हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा इथे ढोकळा बनवण्यासाठी किंवा कोथिंबीर वडी अशी थापून बनवण्यासाठी अशा 2 प्लेट्स आहेत.
अशा 2 इडली प्लेट्स यामध्ये मिळतात. अशा 14 इडल्या एकाच वेळी तयार होतात. आणि त्यानंतर ही एक प्लेट आहे बघा, यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरू शकता. उकडीचे मोदक, अळूवडी बनवण्यासाठी किंवा मोमोज बनवण्यासाठी ही प्लेट अतिशय उपयुक्त आहे. आणि एकाच वेळी ह्या भांड्यात 2 प्लेट्स बसतात. 2 प्लेट इडली म्हणा किंवा 2 प्लेट असे ढोकळा तुम्ही एकाच वेळी बनवू शकता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी. या भांड्याची क्वालिटी ना एकदम भारी आहे. हा तळ देखील एकदम असा जाड आहे. 3 लेअर असलेला असा तळ आहे, त्यामुळे जे काही तुम्ही अन्नपदार्थ याच्यामध्ये बनवाल ते अजिबात चिकटणार नाही. असं हे हलक्या क्वालिटीचं भांडं नाही, हा मजबूत क्वालिटीचं असं जाड तळ असलेलं भांडं आहे. व्हेज नॉनव्हेज हे वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी किंवा नॉनव्हेजमध्ये म्हणाल तर चिकन मटन बनवण्यासाठी बघा जरा जास्त वेळ लागतो, बिर्याणी बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो ना. आणि काही वेळेला बघा ते तळाला चिकटतात, करपतात आणि त्यामुळे त्या सगळ्या पदार्थाची चव बिघडते. म्हणून त्यासाठी एक भांडं शोधत होते मी की ते जाड तळाचं असेल आणि त्यामुळे छान असा अन्नपदार्थ तो तयार होईल. आणि ते मला भांडं मिळालंय बघा. हे देखील इंडस व्हॅलीचंच भांडं आहे. असं हंडी टाईप हे भांडं आहे बघा आणि एकदम जाड तळाचं आहे. हा क्वालिटी एकदम भारी आहे या भांड्याची. आणि वजनान म्हणाल तर 2 ते 2.5 किलो वजनाचं असं हे भांडं आहे. तुम्ही विचार करू शकता किती मजबूत असं हे भांडं आहे. त्यामुळे कुठचाही पदार्थ तळाला अजिबात चिकटत नाही. म्हणजे गॅस कमी करून शिजवलात ना त्याची चव पण या पदार्थाची दुप्पट होते आणि चिकटत नाही तळाला. आकाराने बघा किती सुंदर आहे भांडं, असं छोटंसं पण भारी आहे. पण ह्यामध्ये तुम्ही ना 1 ते 1.5 किलो चिकन किंवा मटण आरामात बनवू शकता, सहज बनवू शकता. वजनाने देखील जड आहे आणि क्वालिटी देखील अप्रतिम आहे, भारी आहे. आणि झाकण बघा, ह्यामध्ये तुम्हाला असं काचेचं झाकण मिळतंय आणि एकदम गच्च असं पॅक बसतंय. बिर्याणी जरी बनवलात ना तर अजिबात वाफ बाहेर जाणार नाही. अशा 2 भांड्यांबद्दल मी तुम्हाला आज माहिती दिली आहे. आणि भांडी आहेत ना आम्ही घरात वापरून बघितलेली आहेत, एकदम सहज हाताळता येतील आणि वापरता येतील अशी भांडी आहेत. आणि म्हणूनच तुम्हाला मी आज हा रिव्ह्यू दिलेला आहे. आणि ही भांडी ना तुम्ही गिफ्ट देण्यासाठी पण वापरू शकता, एकदम भारी ऑप्शन आहे. त्यामुळे पाहुणे देखील खुश होतील. आणि तुम्ही इडली स्टीमर घ्यायचा विचार करत असाल किंवा हा बिर्याणी पॉट घ्यायचा विचार करत असाल ना, नक्की घ्या, एकदम भारी क्वालिटीची भांडी आहेत. आणि आपल्या सर्व सबस्क्रायबरसाठी आपल्या चॅनलकडून खास असा डिस्काउंट आहे. तुम्ही KRU12 हा कुपन कोड वापरून जरी भांडी घेतलात ना तुम्हाला 12% डिस्काउंट मिळून जाईल. ही इंडस व्हॅलीची भांडी कशी खरेदी करायची आणि त्यासाठीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली आहे, नीट करून घेतली आहे बघा. कोथिंबीर धुवून घेतलात ना की अशी चाळणीत ठेवायची आपल्याला, म्हणजे असेल नसेल ते पण पाणी सगळं निथळून जाईल. कोथिंबीर फक्त ना चिरल्यानंतर धुवू नका, अगोदर धुवून घ्या आणि चाळणीत ठेवा. आणि हे बघा अशी मी नीट करून घेतली आहे. असे कोवळे कोवळे मी देठ घेतले आहेत बघा.
आणि अशी पुढची आपल्याला कोथिंबीरची पानं घ्यायची आहेत. जास्त अशी जून कोथिंबीर घेऊ नका, छान कोवळी लुसलुशीत घ्या, म्हणजे चव पण एकदम भारी लागते वडीची. आणि अशी नीट करून घेतलात ना की अशी बघा एका बाजूला अशी लावून घ्यायची, म्हणजे देठ देठ असे एका बाजूला लावून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला चिरता येतात, म्हणजे देठ पण छान एकदम बारीक चिरता येतात. त्यानंतर इथे ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, पांढरे तीळ, हिरवी मिरची, आलं आणि लसूण पाकळ्या घेतल्या साली काढून, हळद, गरम मसाला, घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, चवीपुरता मीठ आणि कोथिंबीर वडी आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे आणि पाणी, एवढंच साहित्य. ह्या सर्व साहित्याचं प्रमाण म्हणजे कोथिंबीरचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण किती घ्यायचं हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय. आणि नंतर वडी करताना देखील सांगते तुम्हाला किती पीठ आणि कोथिंबीर लागतं ते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेऊया. असे जाड जाड ना देठ राहता कामा नये आणि फक्त आपल्याला कोवळेच असे देठ घ्यायचे आहेत बघा, जास्त जून देठ घेऊ नका, असे एकदम बारीक चिरून घ्या. बारीक कोथिंबीर चिरलात ना तर वडी पण छान खुसखुशीत होते. कोथिंबीर मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. मी एक पेंडी कोथिंबीरीची घेतलेली आणि कपचं प्रमाण म्हणालात ना तर 2.5 कप अशी कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. कप घ्यायचा आणि कोथिंबीर अशी दाबून भरायची. अशी 2.5 कप मी कोथिंबीर घेतलेली आहे एकदम बारीक चिरून. वडीची चव एकदम मस्त खमंग होण्यासाठी आणि वडी छान चविष्ट होण्यासाठी आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात ह्या लसूण पाकळ्या, आलं आणि मिरची अशी मी कापून घेतली आहे, ती टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही बघा इथे मी अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, एकदम बारीक करून घ्यायची, म्हणजे सगळ्या लसणीचा आल्याचा स्वाद आहे ना कोथिंबीर वडीमध्ये छान उतरतो अशी, आणि सुगंध पण मस्त येतो. आता आपण कोथिंबीरीला सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा हे मसाले असे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळी चव वडीमध्ये छान उतरेल. चवीपुरता मीठ, त्यानंतर हळद, गरम मसाला आणि घरगुती लाल मसाला, त्यानंतर ही पेस्ट. सगळे मसाले, मीठ कोथिंबीरीला व्यवस्थित आपण हे लावून घेऊया.
सर्व मसाले व्यवस्थित मी कोथिंबीरला चांगले असे चोळून घेतलेत बघा. असे वरवर मसाले लागता कामा नये, सगळा स्वाद कोथिंबीरमध्ये उतरायला पाहिजे. असे मिक्स करून घेतलं की आता आपण पीठ टाकूया. आपण 2.5 कप कोथिंबीर घेतलेली, त्यासाठी सुरुवातीला इथे मी 1.5 कप असं ज्वारीचं पीठ घेतलंय. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ टाकल्याने ना वडी छान खुसखुशीत होते. आणि त्यानंतर पांढरे तीळ असे 2 चमचे टाकले. सर्व आपण सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगोदर आपल्याला पाणी नाही टाकायचंय, अगोदर आपल्याला कोथिंबीरीत पीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, नंतर मग लागेल तसं पाणी घ्यायचं. असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी लागणार आहे. सुरुवातीला असं मी अर्धा कप पाणी घेतलंय. ह्यामधलं थोडं थोडं आपण असं पाणी ओतूया. आणि आपल्याला असं हाताने हे मिश्रण थापता यायला पाहिजे, असं ह्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. म्हणजे गोळा एक तयार करून घ्यायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं असं पाणी घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं. पीठ आपल्याला हे चांगलं असं हे मळून घ्यायचंय, म्हणजेच मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, असं एवढं आपल्याला हे पीठ ठेवायचं, हाताने आपल्याला सहज थापता येतंय असं. आणि अर्धा कपला थोडंसं जास्त पाणी आपल्याला लागलं आहे, म्हणजे 1-2 चमचेच फक्त जास्त अर्धा कपला. आणि असं हे मी मळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. सहज हाताने थापता येतंय. आणि वरची कोथिंबीर पण बघा, जास्त असं पीठ नाही दिसत आहे, छान अशी हिरवीगार कोथिंबीर दिसते ना, त्यामुळे पिठाचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट आहे आणि पाण्याचं पण अगदी बरोबर आहे. पीठ मळताना ना आपण ह्याच्यात थोडंसं मीठ किंवा मसाल्याचं प्रमाण ना जरा चाखून बघायचं, जरा असं हे पीठ चाखून बघायचं. मीठ किंवा मसाल्याचं प्रमाण कमी वाटलं तर आताच टाकायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. पण मिठाचं प्रमाण ना एकदम बरोबर ठेवा हा, तरच तुम्हाला कोथिंबीर वडीची चव आहे ना ती खरी चव समजेल. असं बरोबर प्रमाण ठेवायचं. आता आपण या साच्याला थोडंसं तेल लावून घेऊया. मी आज तुम्हाला ही थापून वडी करून दाखवणार आहे, म्हणजे छान असे चौकोनी तुकडे पडतील म्हणून. तुम्हाला असे रोल करून गोल गोल वड्या करायच्या असतील ना, तसं केलात तरीही चालेल. तेल लावून घेतलेलं आहे. तळाला पण थोडेसे आपण असे तेल लावून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला वडी खूप सुंदर दिसते. आणि आता आपण ह्यातला असा एक गोळा घ्यायचा आहे आणि वडी आपल्याला ही थापून घ्यायची आहे. सगळ्या बाजू समान आपल्याला ही वडी अशी थापून घ्यायची आहे. जास्त आपल्याला जाड नाही आहे थापायची, कारण वडी ना आतपर्यंत छान अशी भाजली जात नाही.
थापून घेतली की वरतून पण आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. कोथिंबीर बघा किती भारी दिसते ना. पिठाचं आणि कोथिंबीरीचं अगदी योग्य मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. वडी दिसायला पण सुंदर आणि खायला पण एकदम चविष्ट लागते. तीळ जरा असे हाताने दाबून घ्यायचे. स्टीमरमध्ये आता आपण पाणी ओतून घेऊया. 2 तांबे इथे मी असं पाणी ओतलंय आणि गॅस फास्ट करून सुरुवातीला आपण या पाण्याला चांगली अशी उकळ काढून घेऊया. पाण्याला बघा उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यात ही प्लेट ठेवूया. अशी व्यवस्थित आपल्याला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर झाकण ठेवायचंय आणि गॅस मिडियम करायचा आहे आणि 20 ते 25 मिनिटं गॅस मिडियम करून आपल्याला ही वडी छान अशी वाफवून घ्यायची आहे. 25 मिनिटं गॅस मिडियम करून वडी मी छान अशी वाफवून घेतली आहे. मस्त अशी वाफ लागली आहे बघा आणि वडी पण छान अशी तयार झाली आहे. वडी तयार झाली आहे ओळखायची कसं, वरचं जे मिश्रण आहे ना ते पूर्ण असं सुक्कं व्हायला पाहिजे बघा. हाताला अजिबात ओलसर लागता कामा नये, असं पीठ लागता कामा नये, असं सुक्कं व्हायला पाहिजे आणि जरा कडक व्हायला पाहिजे. मग समजायचं वडी आपली छान तयार आहे. किंवा ना अशी जरा चॉपस्टिक घ्यायची आणि अशी घुसवून बघायची. बघा आतलं मिश्रण अजिबात ह्या चॉपस्टिकला लागत नाही, पूर्ण अशी सुक्की बाहेर आली आहे बघा, अजिबात चिकट लागत नाहीये. आता मी ही प्लेट बाहेर काढून घेते आणि गॅस बंद करते. पूर्ण हे थंड व्हायला पाहिजे, मगच छान अशा आपण वड्या पाडून घेऊया. गरम गरम असताना वड्या पाडलात ना तर असे कुस्कर होईल हा, तेवढी फक्त आपण काळजी घ्यायची. थंड होऊ दे, मग छान अशा वड्या पाडूया. हे मिश्रण पूर्णपणे असं थंड झालेलं आहे बघा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि किती मस्त हे मिश्रण दिसतंय बघा. आणि सगळ्या बाजून समान अशी वडी थापली गेली आहे बघा. अशी आपल्याला थापून घ्यायची आहे, म्हणजे एकसारख्या वड्या छान होतात आणि दिसतात पण मस्त. आता आपण हे कापून घेऊया. तुम्हाला वडी किती मोठी छोटी हवी असेल त्या अंदाजान आता ह्या वड्या पाडायच्या. किती सुंदर सुबक वड्या पडल्यात बघा. अगदी एवढ्या साईजच्या आपल्याला थापून घ्यायचे, म्हणजे तितकीच छान खुसखुशीत कुरकुरीत, आतून थोडीशी मऊ. सगळ्या बघा एकसारख्या वड्या तयार झाल्या आहेत. आणि तीळ पण बघा किती सुंदर दिसतायत ना. आता आपण वडी तळून घेऊया. मी इथे दाखवायचं म्हणून ना थोडं जास्त असं तेल घेतलेलं आहे. तुम्ही थोड्या थोड्या तेलात तळला तरीही चालेल, किंवा मी डीप फ्राय करते. तुम्ही शॅलो फ्राय केलात मी तव्यावरती जसे आपण मासे वगैरे भाजतो ना बटाट्याचे काप, तसं या फ्राय केलात भाजलात तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. पण या डीप फ्राय केलात ना की जास्त असं तेलकट होत नाही हा. हे बघा असं एवढं तेल तापलेलं हवा. एक तुकडा मी टाकून बघितलाय, वरती आलाय पण करपलं नाही, असं तेल तापलेलं हवं.
आपण मीडियम टू हाय हीटवरती ह्या वड्या छान अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. हा, अशा आपल्याला हिरवट नाही काढायच्या, त्यावरती छान सोनेरी लालसर असा रंग यायला पाहिजे. आपण ना गॅसचा अंदाज घ्यायचा, कमी तेल तापलेलं नसावं, नाही तर वड्या ना तेलकट होतील. मीडियम टू हाईटवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, मस्त अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत. अशी वडी ना झाऱ्याला कडक लागायला हवी, थोडी अजूनही तळायला हवी आहे बघा, अजून थोडासा रंग त्यावरती यायला हवा आहे. ह्या रंगावरतीच आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे बघा. अशी वरची बाजू छान खुसखुशीत कुरकुरीत लागते, झाऱ्याला कडक लागते. आपण ह्या काढून घेऊया. सर्व तेल ना असं झाऱ्यातून निथळून दवडायचं, अजिबात ह्याच्यात तेल नाही ठेवायचे. बघा आवाज येतोय ना, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. आणि वरचे तीळ बघा किती सुंदर दिसतायत, मस्त दिसते वडी, अगदी सुंदर सुबक आणि चविष्ट. सर्व वड्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त झाली आहे, वरची बाजू छान खुसखुशीत झाली आहे, मस्त बघा. आणि आतून पण दाखवते, एकदम भारी झाली आहे बघा वडी आणि चवीला एक नंबर आहे. हा, व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, आवडलीच ना? आवडलीच असणार. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगते, इंडस व्हॅली हा ब्रँड आहे ना आपल्या भारतातील सगळ्यात नंबर 1 हेल्दी कुकवेअर ब्रँड आहे. आणि तुम्ही कढई बघताय ना कास्ट आयरनची, ही देखील इंडस व्हॅलीचीच आहे. ह्याच्या मागचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असणार, आपण ह्याच्यात भरपूर सारे रेसिपी बनवलेले आहेत, भरपूर सारे पदार्थ बनवलेले आहेत. ही भांडी तुम्हाला खरेदी करायची असतील तर आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी आपल्या चॅनलकडून डिस्काउंट आहे, 12% डिस्काउंट आहे. आणि हा डिस्काउंट तुम्हाला हवा असेल तर KRU12 असा हा कुपन कोड वापरा आणि ही भांडी खरेदी करा. आणि या भांडी खरेदीसाठी लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि एखादी कमेंट पिन केलेली आहे, तुम्ही नक्की सर्व भांडी खरेदी करा. अशी नाही या भांडी घेतली की पडून राहतात, नाही, त्याचा वापर होतो, आपल्या रोजच्या वापरात देखील होतो, नाश्त्यासाठी म्हणा किंवा जेवणासाठी म्हणा आपण याचा वापर करू शकतो. इतकी साधी सोपी सुटसुटीत अशी भांडी आहेत आणि वापरण्यायोग्य आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की खरेदी करा.